Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आदिवासी विभागात लाभार्थ्यांना नवीन राशन कार्ड वितरण. सोमठाणा, बोरखेडा, तलाई, बोरवा, चिपी गावात पुरवठा विभागाने केलेले सहकार्य. तालुका प्रतिनिधी राजेश खारोडे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये नजीक येत असलेल्या सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या आदिवासी बांधवांच्या गावात तेल्हारा तालुका पुरवठा अधिकारी कात्रे साहेब यांच्या पुढाकाराने आदिवासी विभागात लाभार्थ्यांना नवीन राशन कार्ड वितरण. डेलीची बोरवा, धोंडाकर, तलाई, सोमठाणा इत्यादी गावातील राशन कार्डपासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना पुरवठा अधिकारी कात्रे साहेब यांनी येथे जाऊन संपूर्ण आदिवासी बांधवांना नवीन राशन कार्ड वितरण केले. आदिवासी बांधवांच्या जुन्या राशन कार्डमधील चुका दुरुस्ती करणे, नाव वाढविणे, नवीन राशन कार्ड देणे या सर्व बाबी दुरुस्ती करून तेल्हारा पुरवठा विभागाने आदिवासी विभागात एक अनोख्या पद्धतीने सर्व करून कॅम्प घेतला आहे. याकरिता मोलाची कामगिरी तेल्हारा तहसीलचे तहसीलदार डॉक्टर संतोष येवलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुरवठा निरीक्षक निलेश कात्रे, कार्ड लिपिक किरण नेपाडे, शुभम भाकरे यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.